नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण या ठिकाणी इयत्ता नववी मराठी मीडियमची जी मुलं आहेत त्यांच्यासाठी व्हिडिओ बनवत आहोत. ठीक आहे, तर आज आपण त्रिकोण हे प्रकरण बघणार आहे आणि त्रिकोणाचा सरावसंच तीन पॉईंट पाच या ठिकाणी आपण सोडवून येणार आहे. जर तुम्हाला या आधीचे बाकीचे प्रकरण बघायचे असतील तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून काय होईल, आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. तर बघूया सरावसंच तीन पॉईंट पाच मधला पहिला प्रश्न आपल्याला काय दिलेला आहे. तर पहिला प्रश्न आपल्याला दिलेला आहे त्रिकोण, म्हणजे जर त्रिकोण एक्स वाय झेड समरूप त्रिकोण एल एम एन असं दिलं असेल तर त्यांचे एकरूप असणारे संगत कोन लिहा आणि संगत बाजूंची गुणोत्तरे लिहा असं आपल्याला सांगितलेलं आहे. आता ते कसं लिहायचं आणि तेही सोप्या ट्रिक्सनी ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, आधी आपण काय करूया, संगत कोन लिहून घेऊया. ठीक आहे, आता संगत कोन लिहिताना काय असतं बघा, तर हा जो पहिला नंबरचा आहे तो म्हणजे त्या म्हणजे एक्स ला एल हा संगत कोन असणार आहे, म्हणजे जेवढं एक्स चं माप असणार आहे तेवढंच काय असणार आहे, एल ह्या कोनाचा असणार आहे. म्हणजे कोन एक्स बरोबर कोन काय असणार आहे इथं एल असणार आहे. ठीक आहे, दुसरा कोन काय असणार आहे आपला बघा वाय आणि इथं आहे एम, म्हणून इथं येणार आहे आपला कोन वाय बरोबर कोन एम असणार आहे, म्हणजे मधला कोन असणार आहे. आणि राहता राहिला शेवटचा म्हणजेच कोन झेड एकरूप कोन काय असणार आहे आपल्या इकडचा पण शेवटचा कोन असणार आहे. ही एक सिंपल ट्रिक आहे. ठीक आहे, एकास एक संगतीनं लिहिण्यासाठी. आता काय लिहायचंय आपल्याला, तर संगत बाजूंची गुणोत्तरे काय असणार आहे संगत बाजूंची गुणोत्तरे, तर बघा सुरुवातीचे दोन अक्षर, इकडची पण सुरुवातीची दोन अक्षर, म्हणजे एक्स वाय छेद एल एम येणार. ठीक आहे, पुढचं काय असणार आहे बघा, हे दोन शेवटचे दोन, इकडचे शेवटचे दोन, म्हणजेच काय असणार आहे वाय झेड छेद एम एन, आणि तिसरं गुणोत्तर असणार आहे आपलं पहिलं आणि तिसरं अक्षर. ठीक आहे, म्हणजेच काय आले बघा एक्स झेड आणि इथं आले आपले एल एन. ठीक आहे, हा होता आपला पहिला प्रश्न. आता जाऊया आपण दुसऱ्या प्रश्नाकडे. दुसरा प्रश्न आपण या ठिकाणी बघतोय, काय सांगितलेलं आहे बघा, त्रिकोण एक्स वाय झेड मध्ये आता ज्या दिलेल्या गोष्टी आहेत त्या लिहून घेऊया. त्रिकोण एक्स वाय झेड मध्ये काय काय दिलेलं आहे बघा इथं, एक्स वाय बरोबर चार सेमी. ठीक आहे, प्रश्न लिहिलेला नाही पण तुम्ही पुस्तकं वापरा जेणेकरून मी प्रश्न वाचताना तुम्हाला लक्षात येईल. ठीक आहे, एक्स झेड बरोबर पाच सेमी, एक्स झेड बरोबर पाच सेमी. आणि पुढे काय सांगितलेलं आहे, जर त्रिकोण एक्स वाय झेड समरूप त्रिकोण, जर म्हणून त्रिकोण एक्स वाय झेड समरूप त्रिकोण काय दिलेला आहे आपल्याला, पी क्यू आर दिलेला आहे आणि पी क्यू बरोबर जी आहे बाजू ती किती दिलेली आहे, आठ सेमी दिलेली आहे. ठीक आहे, तर पी क्यू आर च्या उरलेल्या बाजू काढा असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता दोन त्रिकोण हे आपले काय आहेत, समरूप आहेत, बरोबर आहे. म्हणून बाजूंचे गुणोत्तर हे जर त्रिकोण समरूप असतात त्यावेळेला बाजूंचे गुणोत्तर काय लिहू शकतो बघा, एक्स वाय छेद पी क्यू बरोबर वाय झेड छेद क्यू आर बरोबर एक्स झेड छेद काय असणार आहे इथं पी आर असणार आहे. ठीक आहे, आता जर किमती घातल्या तर इथं बघा एक्स वाय ची किंमत किती आहे आपली चार, म्हणजेच बघा चार छेद पी क्यू ची किंमत किती आहे आठ बरोबर वाय झेड ची किंमत किती आहे बघा इथं सहा, म्हणून इथं घेतले सहा छेद क्यू आर आपल्याला काढायचं आहे. ठीक आहे, बरोबर एक्स झेड ची किंमत किती आहे पाच आणि पी आर ची किंमत किती आहे माहित नाहीये, ती आपल्याला काढायची आहे. म्हणजे ह्या दोन बाजूंची किमती आपल्याला काढायची आहेत. मग पहिल्यांदा आपण काय करूया, हे गुणोत्तर लिहून घेऊया. आता काय केलं आपण, पहिलं गुणोत्तर लिहिलं, कुठलं आहे बघा चार छेद आठ बरोबर सहा छेद क्यू आर होतं. ठीक आहे, आता क्यू आर ची किंमत काढायची आहे, त्यामुळे तिरकस गुणाकार केला तर क्यू आर या बाजूला आला, म्हणजेच काय झाले बघा चार गुणिले क्यू आर बरोबर सहा गुणिले आठ. ठीक आहे, आता हा चार होता तो काय होता गुणाकारात होता, तो या साईडला गेल्यानंतर भागाकारामध्ये जाईल, त्यामुळेच इथं काय होईल आपले क्यू आर बरोबर सहा गुणिले आठ छेद चार. आता आपल्याला आडवा भागाकार करावा लागणार आहे आणि तो जर तुम्हाला जमत नसेल तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर या ठिकाणी बघा चार एके चार, चार दोन्ही आठ आणि साई दोन्ही किती झाले आपले बारा, म्हणजे एक बाजू जी आपल्याला काढायला सांगितली होती ती किती आलेली आहे बारा आलेली आहे. आता आपण कुठलं गुणोत्तर घेणार आहे, हे आणि हे गुणोत्तर घेणार आहे, म्हणजेच बघा चार छेद आठ बरोबर पाच छेद पी आर. परत एकदा तिरकस गुणाकार केला तर पी आर हा काय याला गुणाकारामध्ये आलेला आहे, हा पाच तसाच राहिला, आठ गुणाकारात गेलेला आहे आणि चार हा भागाकारात आलेला आहे. असं तुम्ही डायरेक्ट पण करू शकता किंवा स्टेप बाय स्टेप ही करू शकता. ठीक आहे, म्हणून इथं चार एके चार, चार दोन्ही आठ, म्हणजेच पी आर बरोबर पाच दोन्ही किती आले तर दहा आलेले आहेत. म्हणजेच क्यू आर ही बाजू बारा आलेली आहे आणि पी आर बाजू किती आलेली आहे दहा आलेली आहे. ठीक आहे, आता जो तिसरा प्रश्न आहे तो तुम्ही होमवर्कसाठी घ्यायचा आहे, जर तुम्हाला नाही जमला तर तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. या ठिकाणी आपला हा व्हिडिओ संपतो. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, तुमच्या नववीत असणाऱ्या मित्रांनाही आपले व्हिडिओ शेअर करा जेणेकरून त्यांनाही मॅथ्स सोपं जाईल. ठीक आहे, तर मग चला भेटूया पुढच्या प्रकरणामध्ये. तोवर डिस्क्रिप्शन मधले आपले व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.